फाउंडेशन हे आपल्या सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील कला क्षेत्रातली एक बलाढ्य संस्था आहे. या संस्थेच्या वतीनं प्रमोद खांडेकर करंडक लघुनाटिका राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि रंगसाधक पुरस्कार वितरण महोत्सव या निमित्तानं याचे प्रमुख संयोजन आमचे मार्गदर्शक मित्र बसवराज सलगर सर, अस्तित्व मेकर संस्थेचे अध्यक्ष किरण लोंढे सर, तसेच सर्व अस्तित्व मेकरची टीम या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महोत्सवाचा अध्यक्ष या नात्यानं मला सांगायला अभिमान वाटेल, महाराष्ट्रामधील सर्वच नाट्यसंस्था या स्पर्धेची आतुरतेने वाट पाहत असतात. या स्पर्धेसाठी जवळपास 4 ते 5 लाख खर्च अपेक्षित आहे आणि जवळपास रक्तदान शिबिर असेल किंवा शनिवारी घारे सरांना जो पुरस्कार दिलेला आहे, त्यांचं व्यक्तिमत्व खूप मोठं आहे. जवळपास 35-40 वर्ष त्यांचा या नाट्यक्षेत्रातला अनुभव आहे आणि आपल्या सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील जे नाट्यकर्मी आहेत, जे कलावंत आहेत, त्यांच्याबरोबर सुसंवाद साधण्याची संधी त्यांना शनिवारी मिळणार आहे आणि त्या संधीचा फायदा आपल्या सोलापूरकरांना निश्चित होणार आहे.